कर्जत तालुक्यातील नेरळ जिल्हा परिषद वार्ड हा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलाय. शिवसेना शिंदे गट भाजप युतीत हा प्रभाग भाजपकडे जाण्याची चिन्हे स्पष्ट दिसत असून नम्रता कांदळगावकर या उमेदवार म्हणून आघाडीवर आहेत. राज्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी एकत्र असले तरी रायगडच्या कर्जत तालुक्यात महायुतीतून राष्ट्रवादी अजित पवार गट सध्या दूर आहे. त्यामुळे शिवसेना, भाजप या दोन्ही पक्षांनी एकत्र लढण्याचा निर्धार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतला आहे. याबाबत अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. मात्र दोन्ही पक्षाच्या वाटपात नेरळ प्रभाग कोणाच्या वाट्याला जाणार यावर पडदा कायम असला तरी भाजपने या प्रभागावर आपला ठाम दावा सादर केलाय. त्यामुळे स्थानिक पातळीवर पक्ष संघटनाही सज्ज झाली आहे. कर्जत तालुक्यातील 6 जिल्हा परिषद वार्डापैकी नेरळ हा अत्यंत रणनीतीदृष्ट्या महत्त्वाचा प्रभाग मानला जातो. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपने युती धर्म पाळत शिवसेनेला पाठिंबा देत उमेदवार निवडून आणलेत. त्यामुळे यावेळी भाजपला न्याय मिळावा असा ठाम आग्रह भाजप नेत्यांनी धरलाय. पक्षाने 3 जिल्हा परिषद आणि काही पंचायत समिती जागांवर दावा केला आहे. राजकीय सूत्रानुसार नेरळ तसेच माणगाव जिल्हा परिषद वार्ड हे दोन्ही प्रभाग भाजपकडे जाण्याची शक्यता जास्त असून ग्रामीण भागातही भाजप आपला उमेदवार मागू शकते. त्यामुळे तिन्ही ठिकाणी भाजपचे स्थानिक वर्चस्व ठळकपणे दिसून येते आहे. त्यातच शिंदे शिवसेनेने युती धर्म पाळल्यास या तिन्ही जागांवर विजय निश्चित भाजपचा होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. प्रामुख्याने लक्ष लागून राहिलेल्या नेरळमधील जिल्हा परिषद वॉर्डसाठी भाजपमध्ये भाजप महिला मोर्चाच्या प्रमुख नम्रता कांदळगावकर या उमेदवारीसाठी सर्वाधिक चर्चेत असून त्या जुने भाजप नेते नितीन कांदळगावकर यांच्या पत्नी आहेत. कांदळगावकर या उच्च शिक्षित, सामाजिक कार्यक्रमात नेहमीच अग्रेसर आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. महिला सर्वसाधारण आरक्षित असलेल्या या प्रभागात त्यांच्या नावाला स्थानिक कार्यकर्त्यांचा व्यापक पाठिंबा लाभत आहे. त्यातच नेरळ शहरातील मूलभूत सुविधांची झालेली कोंडी ते आपल्या वरिष्ठ नेत्यांच्या मदतीने सोडवू शकतील अशी ही चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला भाजपमध्ये प्रवेश करणारे शेलू येथील नरेश उर्फ पप्पू मसने यांच्या पत्नीचे नाव देखील चर्चेत आहे. सुरुवातीपासून मसने हे स्वतःसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून होते, परंतु महिला आरक्षणामुळे त्यांचे स्वप्न भंग झाल्याने त्यांच्या पत्नीचे नाव अचानक पुढे आले. त्यामुळे भाजप पक्षात दोन उमेदवारीमध्ये पक्षश्रेष्ठी कोणाला संधी देतील हे अद्याप स्पष्ट नसले तरी कांदळगावकर यांना ही एकंदरीत उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा आहे.
राजकीय जाणकारांच्या मते आमदार महेंद्र थोरवे आणि कांदळगावकर कुटुंबातील जिव्हाळ्याचे संबंध लक्षात घेता भाजप शिवसेना युतीमध्ये नम्रता कांदळगावकर यांना तिकीट मिळण्याची शक्यता अधिक आहे. शिवाय शिवसेना शिंदे गटाकडे एकाच उमेदवाराचे नाव समोर आले होते, ते म्हणजे विशाल साळुंके यांच्या पत्नीचे. तर पडद्याआड आमदार थोरवे यांचे पुतणे प्रसाद थोरवे यांच्या पत्नीचे नाव देखील घेतले जात होते. दरम्यान ह्या गोष्टी चर्चेत आल्यानंतर भाजप फक्त युतीत भांडी घासण्याचे काम करणार आहे का, असा सूर भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून आळवला गेला. त्यामुळे युतीत मिठाचा खडा पडण्यासारखे चित्र आहे. दरम्यान भाजपच्या या रणनीतीमुळे शिवसेना शिंदे गटाची स्थानिक पातळीवर कोंडी झाल्याचं चित्र दिसत आहे.